बऱ्याच जणांना रक्तातील हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे बीटरूट खाण्याचा सल्ला दिला जातो, परंतु बऱ्याच जणांना बीटरूट आवडत नाही. तर अशाचसाठी आज आपण Maya's Kitchenमध्ये हेल्दी बीटरूट बॉल्स कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बीटरूट बॉल्स करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचा बीटरूट स्वच्छ धुवून त्यावरचे साल करून त्याचे तुकडे केलेले आहेत. त्याचबरोबर 10 बदाम, 10 काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 इथे मी खजूर घेतलेले आहेत आणि इथे मी 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपलं जे खोबरं आहे ते खोबरं तुम्ही किसून घेऊ शकता. आता इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. या मिक्सर जारमध्ये सुरुवातीला आपण बीटरूटचे तुकडे घालायचे. त्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला बदाम घालायचे आणि काजूसुद्धा घालायचे आहेत. आता काजू घातल्यानंतर आता आपण जे खजूर घेतलेले आहेत ते खजूर सर्व घालायचे आणि खजूर घातल्यानंतर आता यावरती आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचे आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला पल्स मोडवरती ग्राइंड करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व मिक्सचर छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया. मी इथे एका बाउलमध्ये हे काढून घेतलेले आहे. आता आपण यापासून छान असे बॉल्स तयार करून घेऊया. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये. आता इथे मी लहान आकारामध्येच हे बॉल्स तयार करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने झटपट असे आपले हे बॉल्स तयार होत आहेत. इथे बाजूला मी डिशमध्ये डेसिकेटेड कोकोनट ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे बॉल्स अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. दिसायलाही छान होतात आणि आपल्या हाताला चिकटतही नाही. खूप सुंदर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीने सर्व बॉल्स आपण तयार करून घेऊया आणि खूप सुंदर झालेले आहेत. चवीला सुद्धा खूप चविष्ट लागतात आणि हेल्दी आहेत. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. असे हेल्दी बॉल्स तुम्ही फ्रेशच खा, कारण बीटरूट असल्यामुळे आपल्याला हे फ्रेशच खावे लागतील. जास्तीत जास्त तुम्ही 2 दिवस ठेवू शकता फ्रीजमध्ये, परंतु तुम्ही जर का हेल्दीच खाणार असाल तर फ्रेशच खा. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व बॉल्स तयार करून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले बीटरूट बॉल्स तयार आहेत, एकदम चविष्ट झालेले आहेत आणि हेल्दी आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.